चमचमीत असा मटार पनीर, रेस्टॉरंट स्टाईल मटार पनीर घरच्या घरी कसा बनवायचा ते आज आपण इथे पाहणार आहोत. रेसिपी म्हणाला तर अतिशय सोपी आहे आणि आता ना थंडीचे दिवस आहेत, थंडीच्या दिवसात छान फ्रेश मटार बाजारात उपलब्ध आहे, त्यामुळे ना मटार पनीर तर घरच्या घरी बनलाच पाहिजे. नमस्कार, कृष्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मटार पनीर बनवण्यासाठी इथं साहित्यामध्ये मी घेतलेला आहे एक कप फ्रेश ताजा मटार, त्याचबरोबर इथं घेतलेलं आहे दोनशे ग्रॅम पनीर आणि पनीरचे ना असे छोटे छोटे क्यूब्स मी कट करून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर इथं घेतलेलं आहे एक कप टोमॅटोची प्युरी. तर चार टोमॅटोचा वापर करून नाही एक कप प्युरी बनवून घेतलेली आहे. सोबतच इथं दोन मध्यम आकाराचे कांदे असे उभे चिरून घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथं मी घेतलेले आहे धने पावडर, गरम मसाला, लाल मिरची पावडर. तर इथं हाफ टीस्पून तिखट मिरची पावडर आहे, हाफ टीस्पून आहे ना गरम सॉरी काश्मीरी मिरची पावडरचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर घेतलेली आहे हळद, आलं, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, दहा ते बारा काजू आणि एक टीस्पून इथं मी घेतलेली आहे कसुरी मेथी. त्याचबरोबर इथं दोन टेबलस्पून मी दही घेतलेलं आहे. दहीमुळे मटार पनीरची भाजीला छान रिचनेस पण येतो म्हणून दही घेतलेलं आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ. साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर आता मटार पनीर बनवण्यासाठी सुरुवातीला आहे ना आपल्याला इथं पनीर छान फ्राय करून घ्यायचं आहे. त्यासाठी पॅनमध्ये इथे मी चार टेबलस्पून तेल ॲड केलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर चिमूटभर मीठ मी ॲड केलेलं आहे आणि मीठ ॲड केल्यानंतर यात आपण हे पनीरचे क्यूब्स ॲड करून छान सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे आहे. मीठ ॲड केल्यामुळे पनीरच्या क्यूब्सला एक छान टेस्ट येते, म्हणून चिमूटभर मीठ टाकायला विसरू नका. आणि हे बघा इथं पनीर आहे ना छान तळून झालेलं आहे. आता हे ना आपल्याला थंड पाण्यामध्ये ॲड करायचं आहे. यामुळे काय होतं की पनीर भाजीमध्ये विरघळत नाही आणि चिवटही होत नाही. त्यानंतर आहे ना पॅनमधलं तेल कमी करून आहे ना हे जे कांदे आपण उभे चिरून घेतलेले होते ते मी या तेलात ॲड केलेले आहे आणि कांदे आपल्याला तेलात आहे ना छान परतून घ्यायचे आहेत. तर कांद्याचा खूप लाल रंग येईपर्यंत परतून नाही घ्यायचं, हलकासा आहे ना कांद्याचा मॉइश्चर कमी झाला पाहिजे इतपत हे कांदे आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. तर एक सात एक मिनिटाने हे कांदे तुम्ही बघू शकता याचं मॉइश्चर छान कमी झालेलं आहे, छान परतले गेलेले आहे. आता या स्टेजला ना मी इथं ॲड केलेलं आहे लसूण, आलं आणि काजू. तर काजू हे टोटली ऑप्शनल आहेत, तुमच्याकडे जर नसतील तर तुम्ही स्किप करू शकता. काजूऐवजी मात्र दही घालायला विसरू नका. मी इथं दही आणि काजू दोन्हीचा वापर करून ही भाजी बनवणार आहे, अतिशय सुंदर बनते. आता आहे ना हे काजू आणि आलं लसूण आपल्याला या कांद्याबरोबर छान परतून घ्यायचे आहे.
आलं लसणाचा कच्चा पण कमी झाला पाहिजे इतपत हे परतून घ्यायचे. त्यानंतर मी यात ॲड करणार आहे मसाले. तर मसाल्यांमध्ये इथे सुरुवातीला मी ॲड केलेली आहे हळद, लाल मिरची पावडर आणि सगळ्यात शेवटी आपण इथे ॲड करणार आहोत धने पावडर. आणि हे मसाले या कांद्यामध्ये आपण छान परतून घेणार आहोत. गरम मसाला या स्टेजला आपण ॲड करणार नाही, गरम मसाला आपण नंतर ॲड करणार आहोत. सुरुवातीला एवढेच मसाले ॲड करून हा कांदा आहे ना एक दोन तीन मिनिटं आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. मसाल्याचा कच्चा वास निघून गेला पाहिजे इतपत आपल्याला हे मसाले छान परतून घ्यायचे. तर हे बघा इथे ना हे मसाले छान परतून झालेले आहे. या स्टेजला गॅस ऑफ करणार आहे आणि हा कांदा ना थोडासा थंड झाल्यानंतर मिक्सर जारमध्ये मी ॲड करून घेतलेला आहे आणि यात ना अगदी दोन टेबलस्पून मी पाणी ॲड केलेलं आहे आणि हा मसाल्याची छान फाईन पेस्ट करून घेतलेली आहे. तर अगदी बारीक गंधासारखं आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला दाखवते, छान हे बारीक फाईन पेस्ट झालेली आहे. आता आहे ना यात आपण ॲड करणार आहोत दोन चमचे दही. दही ॲड केल्यानंतर पुन्हा एकदा मिक्सरला छान फिरवून घ्यायचं आहे. दह्यामुळे ना हे जे वाटण आहे हे याचा एक छान रिचनेसपणा वाढतो, छान स्मूथ सिल्की असं हे वाटण होतं. तर हे पहा, तुम्ही बघू शकता मगाशी जर वाटणाचा रंग बघितला असेल ना तुम्ही तर तो वेगळा होता आणि हा खूप वेगळा आहे. छान अशी स्मूथ सिल्की पेस्ट झालेली आहे, याचा एक छान रिचनेस वाढलेला आहे. आता आहे ना ही पेस्ट एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया आणि मटार पनीर बनवायला घेऊया. तर त्यासाठी ना कढई गॅसवर मी गरम करायला ठेवली होती. कढई चांगली गरम झाल्यानंतर आहे ना मी यात एक चमचा तेल आणि एक चमचा तूप ॲड केलेला आहे. तर ही भाजी तुम्ही नुसत्या तेलातही करू शकता किंवा नुसत्या तुपातही बनवू शकता किंवा तेल आणि बटर याचा वापर करूनही भाजी बनवू शकता. तेल चांगलं तापल्यानंतर ना यात मी ॲड केलेलं आहे जिरं. त्यानंतर आहे ना जी पेस्ट आपण वाटून घेतलेली होती ती पेस्ट ॲड केलेली आहे आणि ही पेस्ट आहे ना आपल्याला मंद गॅसवरती छान परतून घ्यायची आहे. पेस्ट चांगली परतल्या गेल्यानंतर यात ॲड करणार आहोत टोमॅटो प्युरी आणि ही टोमॅटो प्युरीसुद्धा आहे ना आपल्याला छान परतून घ्यायची आहे. इथे मी कच्च्या टोमॅटोचा वापर करून ही प्युरी बनवून घेतलेली होती, सो त्यामुळे ना टोमॅटो आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी ना एक दोन तीन मिनटं ह्या पेस्टमध्ये छान परतून घेतल्यानंतर आहे ना मी काय करणार आहे की ही टोमॅटो प्युरी शिजण्यासाठी ना दहा मिनटं असे झाकून ठेवून देणार आहे. दहा मिनिटांनंतर आहे ना हे बघा याचं या पेस्टचं जे तूप आहे ना ते छान रिलीज झालेलं आहे. टोमॅटो प्युरीसुद्धा छान शिजलेली आहे. मी तुम्हाला हलवून दाखवते, तुम्ही बघू शकता मस्त अशी ही पेस्ट आहे ना परतली गेलेली आहे, छान दाटसर झालेली आहे. आता या स्टेजला आहे ना आपण ॲड करणार आहोत गरम मसाला आणि हा गरम मसाला सुद्धा आहे ना एक दोन तीन मिनिटं छान परतून घ्यायचा आहे. येस, तर तुम्ही बघू शकता मस्त असा हा गरम मसाला सुद्धा छान परतला गेलेला आहे.
आता आहे ना या स्टेजला आपण ॲड करणार आहोत पाणी. तर सुरुवातीला आपल्याला इथे मटार शिजवून घ्यायचं आहे, त्यासाठी ना इथे पाण्याचं प्रमाण मी थोडं जास्त घेतलेलं आहे. साधारणतः अडीच कप पाणी मी इथं ॲड केलेलं आहे आणि त्यानंतर यात मटार ॲड करून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर आणि हा मटार छान मिक्स करून एक पंधरा ते वीस मिनिटं मंद गॅसवरती शिजण्यासाठी ठेवून देऊया. एक पंधरा ते वीस मिनिटांनी तुम्ही बघू शकता मटार छान मऊसूत शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता, हो की नाही. आता आहे ना या स्टेजला जे पनीर आपण तळून घेतलं होतं ना ते पनीर ॲड करायचं आहे. येस, त्यानंतर एक टीस्पून कसुरी मेथी ॲड केलेली आहे आणि छान मिक्स करून ना या भा-, भाजीला एक उकळी येऊन देणार आहोत. दहा मिनिटांनी आपण चेक करूया. तर हे बघा दहा मिनिटं झालेली आहे, मस्त असं हे रेस्टॉरंट स्टाईल मटार पनीर रेडी झालेलं आहे. आता या स्टेजला ना मी गॅस ऑफ करणार आहे, कारण आत्ता जरी तुम्हाला हे थोडंसं पातळ वाटत असेल तर जसं जशी ही भाजी थंड होईल ना तसे तसे छान दाटसर अशी ग्रेव्ही त्याची तयार होईल. म्हणून या स्टेजला आपण आता हे गॅस ऑफ करूया आणि हे मटार पनीर थोडंसं थंड झाल्यानंतर सर्व करून घेऊया. येस, तर मस्त अशी रेस्टॉरंट स्टाईल मटार पनीरची भाजी रेडी झालेली आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि, अ, माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात रहा, आनंदी रहा आणि सेफ रहा. धन्यवाद.